नमस्कार बालमित्रांनो, आज आपण शाळा या शब्दाचा शब्द डोंगर पाहणार आहोत. हा शब्द डोंगर तुम्हाला नक्कीच आवडेल. शाळा, ही शाळा, ही शाळा आहे. ही माझी शाळा आहे. ही माझी आवडती शाळा आहे. ही माझी खूप आवडती शाळा आहे. हा शब्द डोंगर लिहून घेण्यासाठी मी या ठिकाणी तुम्हाला आणखी एकदा दाखवते. शाळा, ही शाळा, ही शाळा आहे. ही माझी शाळा आहे. ही माझी आवडती शाळा आहे. ही माझी खूप आवडती शाळा आहे. व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. धन्यवाद.